नमस्कार, कथा मराठी चॅनलवर आज आपल्याला तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेमध्ये असं पाहायला मिळणार आहे. राकेशची काही बातमी मिळते का म्हणून मामा अर्णवला विचारायला आला. त्यावेळेला अर्णव सांगू लागतो की राकेश एकदा दिसला एका ठिकाणी आणि त्याच्यानंतर तो हातातनं निसटला. आता आपली माणसं त्याला शोधत आहे, त्यांनी लवकरच शोधून काढलं तर आपलं टेन्शनच कमी होईल. इकडे घागर फुंकण्याचा कार्यक्रम चालू असतो, सगळेजण आनंदी असतात. घागरीच्या कार्यक्रमात सगळं काही एन्जॉयमेंट चालू असताना अंजलीच्या चेहऱ्यावरती थोडीशी निराशा दिसू लागते. मग इथे ईश्वरी त्यांना विचारत असते की ताई तुम्हाला काय झाले, तर ती म्हणते का कोणास ठाऊक आज मला कसं तरी होते आणि हे मूड स्विंग कशामुळे होत असेल तर बहुतेक बाळाच्या येण्याच्या चाहुलीमुळे होत असेल. इकडे मामी खूप छान घागर एन्जॉय करत असते, इतकी सुंदर नाचत असते आणि मुलाला सारखं सांगत असते माझा व्हिडिओ छान काढायचा हां, माझ्याकडे व्हिडिओ काढ, फोटो काढ असं सांगत त्या तिथे नाचत असते. नाचता नाचता इथे मात्र अर्णवला टेन्शन आलेलं असतं, राकेश हातातनं निसटला, आता काहीतरी तो नक्की संकट आणणार आणि तो असा गायब झाला आहे तर आणि समोर पण आला म्हणजे त्याचं काहीतरी प्लॅन आहे आणि ह्या प्लॅनची आता मला भीती वाटू लागली आहे. त्यांनी जर काही प्लॅन करून आपल्यावर काही संकट आणली तर. आणि बघता बघता संकटाची चाहूल आपल्या गेटपर्यंत आलेली आहे हे अर्णवला कळलंच नाही. अर्णवची माणसं त्याला शोधत असतात. घागरीचा इकडे कार्यक्रम जोरदार चालू असतो. ईश्वरीला सांगत असतात बायका की चल तू नाचायला. ती अंजलीताईकडे पाहू लागते आणि अंजलीताईही त्यांना म्हणत असते अगं जा गं थोडंसं नाच, तुझ्यासाठीच हा कार्यक्रम ठेवलेला आहे. ती नाचायला गेल्यावर मामी लगेच तिथून नाचायचं बंद करते आणि येऊन बसते. इकडे लागलेली चाहूल दाराच्या गेटमधनं आत आलेली असते. अगदी संकट चालून चालून आत येत आहे हे जाणीवसुद्धा कुणाला झालेली नसते आणि बघता बघता हा संकटाचा जो रोख आहे तो घराच्या दारापर्यंत येऊन पोचतो. इथे अर्णवला फोन आलेला असतो आणि फोनवर अर्णव बोलू लागतो आणि त्याला जेव्हा कळतं की हा राकेश इथेच आसपास आहे घराच्या. आता मामांना टेन्शन आले, घराच्या आसपास आहे म्हणजे तो जर घरात आला तर. इथे टेन्शनमध्ये मामा त्याला शोधण्यासाठी पाटीलला फोन लावत असतात. पाटील म्हणतोय की मी इथे शोधू राहिलो त्यांना आणि मामी इथे तोंड वाकडं करून बसते कारण ईश्वरी नाचायला गेलेली असते आणि ईश्वरीला काही बायका नाव घ्यायला सांगतात. ती छान प्रकारे नाव घेते आणि देवीचा उद्धार सांगते. त्यावेळेला आजीला फार छान वाटतं, तिच्या मुलीची आठवण येते, असंच नाव तिच्या मुलीने पण घेतलेलं. आणि मग इथे छान प्रकारे ईश्वरी घागर घेऊन नाचू लागते. राकेश दारामध्ये येतो आणि त्याच्या चप्पल तिथे काढून ठेवतो आणि मग तिथे तो ईश्वरीकडे पाहू लागतो आणि अर्णव इथे फोनवर बोलत असताना त्याला समजतं की खाली आपल्या घरामध्ये राकेशची चाहूल लागली आहे, आलाय बहुतेक. मग तो खाली धावत येत असतो. इथे ईश्वरी घागरीला घेऊन इतकी सुंदर नाचत असते. नाचता नाचता तिचं लक्ष दाराकडे एका व्यक्तीकडे जाते, पण धुरामुळे तिला काही समजेनासं होतं. इथे पूर्णपणे पाटील जेव्हा सांगतो राकेश तुमच्या घरातच आला आहे, आता त्याला कसं पकडावा, आम्ही बाहेरच उभे आहोत, हे ऐकल्यानंतर अर्णव खूप शॉक होतो आणि हा राकेश घरामध्ये घुसून घागर घेऊन त्या बायकांमध्ये नाचण्यासाठी घुसलेला असतो. इथे सगळ्यांना डाऊट येतो की हा व्यक्ती कोण आहे. धुरामुळे कुणाला त्याचा चेहराच दिसत नसतं. प्रत्येकजण चेहरा पाहण्यासाठी आतुर असतं, त्याच्याकडे पाहत असतं. इथे ईश्वरीला दिसत असतं की काहीतरी दिसतंय, ती त्या चेहऱ्याकडे पाहू लागते. चेहरा धुरामध्ये दिसत नसतो आणि तिला नकळतपणे थोडीशी चाहूल लागते ती राकेशची. राकेशजी इथे असं कसं शक्य आहे? मग ती धुरामध्ये थांबते आणि थांबून ती चेहरा पाहू लागते. इथे राकेश पण नाचता नाचता छान प्रकारे स्वतःचा चेहरा घागरीच्या बाजूने रिव्हील करतो. चेहरा त्याचा पाहिल्यानंतर सगळ्यांना शॉक बसतो. इथे सगळेजण त्याच्याकडेच पाहत असतात आणि जावई बापू दिसताय बहुतेक असं म्हणत वल्लवी थोडीशी पुढे येते आणि राकेश ती घागर बाजूला सारत सारत समोर ईश्वरीची जाऊन उभा ठाकतो. ईश्वरी मात्र आता त्याला पूर्णपणे स्पष्ट बघू शकते, हा तर राकेशच. राकेशजी इथे कसे काय? म्हणून तिला आता टेन्शन येतं आणि त्याच्याकडे ती पाहत उभी असते. आणि इथे राकेश सगळ्यांच्या समोर उभा असतो, सगळेजण त्याच्याकडे पाहत असतात. वल्लवी मात्र आता जावई बापू आले अशी हाक मारत तिथे सगळ्यांसमोर बोलत असते. ईश्वरी त्यांच्याकडे वळून पाहते, जावई बापू. इथे अंजली पण म्हणते, राजेश तुम्ही आले असं म्हणत ती इतकी आनंदाने त्याच्याकडे धावत धावत ईश्वरीच्या बाजूने पुढे जाते आणि राकेशला मिठी मारते. ते पाहिल्यानंतर तर तिच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला आठवतं ह्या राकेशसोबत लग्न करण्यासाठी तिचे वडील किती आनंदी होते, त्यांनी किती जवळचा मुहूर्त काढला होता. आणि बघता बघता हा तर राजेश निघाला, अंजलीताईचा नवरा. ते एक सगळे क्षण तिच्या डोळ्यासमोर असे जात असतात. जेव्हा सगळेजण घरी किती आनंदी होते, 15 दिवसावर मुहूर्त म्हणून सगळी लगबग सुरू होती, बाबा किती खुश होते, आता माझी चिमणी माझ्यापासून दूर उडून जाणार म्हणून किती इमोशनल होते. राकेश खूप चांगला मुलगा आहे असं त्यांना वाटायचं आणि हे काय होऊन बसलं. इथे अर्णव आणि मामा धावत आलेले असतात. ईश्वरीच्या बाजूला ते दोघंजण जाऊन उभे राहतात. ईश्वरी आता तिथे शॉक असते हे त्या दोघांच्या लक्षात येतं आणि दोघंही ईश्वरीकडे पाहत असतात. समोर राकेश आणि अंजलीकडे पाहत असतात. ते दोघंजणं मात्र एकमेकांकडे नजर देऊन पाहत असतात. राकेश ईश्वरीकडे एकटक पाहत असतो, एकही पापणीची चुळबुळ न करता. अर्णव मात्र तिथे आल्यावरती ईश्वरीच्या बाजूला जाऊन उभा राहतो. तिच्या हातातली घागर तो पकडतो आणि मग तिला आठवतं की मला अर्णव सर काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते की माझ्या ताईचं आणि तुझं असं काहीतरी बोलत असताना तिने मध्येच त्याला थांबवलं होतं की ताईचं नाव घेऊन माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नका, माझ्यापासून चार हात लांब राहायचं, माझं लग्न हे विधिलिखित आहे, मी राकेशजीसोबतच लग्न करणार, माझ्या घरच्यांची इच्छा मी मोडणार नाही. आणि ते सगळे क्षण तिच्या डोळ्यासमोरून असे जात असतात, जात असतात. अगदी तो क्षणही तिला आठवतो जेव्हा राकेश आणि त्याची भेट झाली होती आणि तो म्हणायचा, तुला आता कळेल का अर्णव आणि राकेशची भेट का झालेली नव्हती, जेव्हा पण मी इथे यायचो तेव्हा राकेश फरार झालेला असायचा आणि तो मला कधीच भेटला नाही, याचं कारण तरी ऐक. पण ती म्हणायची की माझं लग्न विधिलिखित आहे, मी त्यांच्याशी लग्न करणार, तुम्ही माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नका, माझ्यापासून दूर राहा. ते सगळे क्षण तिच्या डोळ्यासमोरनं जात असतात, जात असतात. इथे राकेश मात्र गालातली गालात हसत त्या तिघांकडे पाहत असतो. वल्लवीला मात्र डाऊट येतो की ह्या तिघांमध्ये काहीतरी शिजत आहे, काय झालंय का कुणास ठाऊक. अर्णव आणि यांचा चेहरा फारच टेन्शनमध्ये दिसतोय. जावई बापू आल्यावर काय झालं यांना? आणि ही ईश्वरी अशी इमोशनल होऊन एकाच ठिकाणी त्यात का थबकली आहे, हलतसुद्धा नाही, बोलतसुद्धा नाही. आणि इथे अर्णव रागारागाने राकेशकडे पाहत असतो, त्यांचा संताप झालेला असतो. याने घरात सहज एंट्री घेतली, आता काय होणार काय होणार. इथे मात्र ईश्वरीला खूप मोठा शॉक बसलेला असतो. किती आनंदी होती. आता ताईचा विचार करून ती शांत बसणार का? ताईची तब्येत बरी नाही, त्यांना टेन्शन आलं की त्यांची तब्येत खराब होते. आता त्या प्रेग्नेंट आहे, त्यांना सत्य जर समजलं तर त्यांची काय अवस्था होईल. ह्या सगळ्या गोष्टींनी तिच्या अंगाला थरकाप होतं. आणि अंजली ताईचा चेहरा इतका खुलतो राकेशला पाहून, इतका आनंद झालेला पाहून ईश्वरी मात्र आता अंगाला कापरं व्हावं आणि तिथेच तिने डोळे मिटावं असं तिच्या आता परिस्थिती झालेली असते. सगळेजण मात्र आनंदी असतात, पण वल्लवीला डाऊट येतो की ह्या मुलीला नक्की काय झालं आहे, आपल्या जावई बापूंना पहिल्यांदाच भेटली ही. आणि बघता बघता इथे ईश्वरी चक्कर येऊन खाली पडलेली असते. सगळेजण घाबरतात, ईश्वरीला काय झालं, ईश्वरीला काय झालं. आणि मामा म्हणतात तिला शॉक बसलाय बहुतेक, घाबरली बिचारी. आता का घाबरली तर काही नाही गं, इथे धुरामुळे झाला असेल, धुराने ॲलर्जी होऊ शकते ना, त्याच्यामुळे झाला असेल. अर्णवला मामा सांगतात तिला उचल आणि रूममध्ये घेऊन चल. तो तिला उचलून रूममध्ये आणून ठेवतो. इथे अंजलीला काळजी पडते की एवढी चक्कर येऊन ही कशी पडली, काय झालंय, टेन्शन आलंय मला, डॉक्टरांना फोन करा असं म्हणत अंजली तिथे टेन्शनमध्ये आलेली असते. ईश्वरी शुद्धीवर येत नाही. त्याच वेळेला राकेश तिथे एंट्री करतो आणि म्हणतो हे काय होऊन बसलं, माझी काही मदत असली तर मला सांगा, मी मदत करू का, बघू मी तिला हात लावून पाहू काय झालंय. तर राकेश जवळ येतोय पाहिल्यावर अर्णव उभा राहतो आणि त्यांना म्हणतो की डॉक्टर येत आहेत आणि आपण दोघंजणं डॉक्टरांनी येतील का नाही तर घेऊनच येऊ असं म्हणत त्यांना तो चला माझ्यासोबत असा हाताला घेतो आणि बाहेर आणून त्याला तिथे तडफडतो, तिथे फेकटून देतो. ते पाहिल्यानंतर राकेश म्हणतो अरे या घरचं जावई मी, काही मानपान आहे की नाही? आणि तुला एक सांगू का चिंटुकल्या, इथे ना आता माझी खूप जोरदार एंट्री झालेली आहे आणि आता खुर्ची की पेटी बांध लो, आप अभी डेंजर झोन में जाने वाले हो, अशी परिस्थिती मी निर्माण करणार. मला तर माझी इंदोरी जिलेबी अंजली एकावर एक बोनस असं भेटतोय आणि एकावर एक फ्री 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 म्हटल्यावर ते एन्जॉय करायला हवं की नाही. आता मी मज्जा घेणार भाऊ घरामध्ये. त्यावेळेला अर्णव म्हणतो इथून नीट निघायचं. तेव्हा तो म्हणतो नीट निघून काय करू, तुझ्यासारखा माझा मुलगा हो येणारा जन्माला अनाथ जन्माला येईल ना, मग त्याला बाप नको का, त्याच्यासाठी मी इथे आलो आहे माझ्या बायकोची काळजी घ्यायला. आणि ती तुझी बिंडोक बहीण आहे ना, माझ्याशिवाय जगूच शकणार नाही, जाईल मरून मग ती, काय करशील तू, असं म्हणत अर्णवला इथे धमकवत राजेश सांगू लागतो की मी आता ह्याच घरात तुमच्याच नजरेखाली राहून आता जे काही मोठे ब्लास्ट करणार ते तुम्ही पाहत राहा. अर्णव आता टेन्शनमध्ये आलेला असतो. आता याला जायला सांगू नये, हात जात नाही आणि धमकी देऊन हा राकेश आता यांच्यासोबत इथेच राहणार आणि तुम्हाला काय करायचं करून घ्या असं म्हणत धमकवत आतमध्ये घरात निघून जातो.
अर्णव आता टेन्शनमध्ये येतो. दिवसभर तो टेन्शनमध्ये असतो. हे पाहिल्यानंतर तिथे अंजली आलेली असते. अंजली ना विचारते, नक्की तुझ्या चेहऱ्यावर मला यांना आल्यावर आनंद दिसत नाही, काही झालं आहे का? तुम्ही माझ्यापासून काही लपवतायत का? इथे मात्र आता अर्णवला ते क्षण आठवत असतात ज्या क्षणाला तो घरामध्ये येतो आणि आपली ईश्वरी ही चक्कर येऊन पडलेली असते. तिच्यासमोर कसं जायचं, तिला कसं समजवायचं, काय करायचं हे त्याच्या डोक्यामध्ये चालू असतं आणि त्याला काही सुचत नसतं, काय सांगावं कुणाला, कुणाशी काय बोलावं. आता इथे अंजली त्याला विचारत असते मायेने, तुझी ही चिंता ही काळजी पाहून मला टेन्शन आले, तुझा चेहरा फारच उतरलेला निराश दिसतोय, नक्की काय झाले? तुम्ही माझ्यापासून काहीतरी कितीतरी दिवसापासून लपवताय ही गोष्ट मला जाणवते, पण नक्की काय लपवताय? त्यावेळेला तो तिला जवळ घेऊन बसवून म्हणतो, हे बघताय आता ना ईश्वरीच्या ह्या तब्येतीच्या मुळेच मी टेन्शनमध्ये आलो होतो, आता ती शुद्धीवर आली आहे ना, मला काही टेन्शन नाही आणि खरंच मी काहीच टेन्शनमध्ये नाही, लपवत नाही तुझ्यापासून काही, आणि ज्या दिवशी तुला सांगायची वेळ येईल ना त्यावेळेला मी तुला येऊन सांगेल सगळं. तर ती म्हणते नक्की ना, काहीच टेन्शन नाही आणि मी पण खूप आनंदी आहे हे आल्यामुळे, असंही ती त्याला तिथे सांगते. जेव्हा रूममध्ये जातो अर्णव त्यावेळेला ईश्वरी त्याची माफी मागू लागते आणि इतके दिवस मी तुला चुकीचं समजत होते आणि तू मला जे सांगण्याचा प्रयत्न करत होता ते मी ऐकूनही घेत नव्हते, तुला किती त्रास झाला असेल ह्या गोष्टीचा, ह्या गोष्टीची जाणीव. माफी मागत ती अर्णवला आता इथून पुढे जे संकट येणार त्याच्यासोबत मी तुझी कायम साथ देणार असं म्हणत असते. इथे मामा आता राकेशचं काय करायचं त्यावेळेला अर्णवच्या डोक्यात एक प्लॅन आहे, तो सांगू लागतो. चला तर मग पुढे जे काय होणार ते पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.